नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता 11 जिल्ह्याचा निधी इथं आलेला आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा होणार आहेत या संदर्भात व कोणते 11 जिल्ह्यात या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम इथं जमा जर झालेली नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता जी काही आपल्याकडे इथं जिल्हे आलेले आहेत तर भरपूर जिल्हे यामधून वगळलेले आहेत. त्यानंतर 3 लाखाहून अधिक तक्रारी इथं फेटाळण्यात आलेल्या आहेत. तर अशा जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम इथं मिळणार नाही. तर भरपूर शेतकऱ्यांनी चुकीची पद्धतीने जे काही तक्रारी इथं केलेल्या आहेत त्यामुळे यांना भरपाईची रक्कम इथं मिळणार नाही. तर आता यामध्ये जे काही 11 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, तर कोणकोणते जिल्हे आहेत तिथं पाहणार आहे आपण. तर पहिला जो जिल्हा यामध्ये अमरावती जिल्हा, जे की सर्वात जास्ती तक्रारी त्या जिल्ह्यांमधून आलेल्या आहे व सर्वात जास्त नुकसान या जिल्ह्यात झालेलं आहे. 2 नंबरचा जो काही जिल्हा आहे त्यामध्ये अकोला जिल्हा, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा जास्ती तक्रारी इथं आलेल्या आहेत. त्यानंतर तिसरा जो जिल्हा आहे यामध्ये यवतमाळ, ज्या ज्या जिल्ह्यातून सर्वात जास्ती तक्रारी आलेल्या आहेत तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, जे की यामध्ये 11 जिल्हे आहेत. जर तुम्ही खरीपचा किंवा रब्बीचा पीक विमा भरलेला असेल तर भरपूर शेतकरी फक्त पीक विमा भरून ठेवतात व त्यांची ई पीक पाहणी करत नाही, त्यानंतर तक्रार नोंदवत नाही, त्यामुळे त्यांना भरपाईची रक्कम इथं मिळत नाही. जर मिळाली, जर सरसकट जर त्या जिल्ह्यांमध्ये किंवा त्या गावांमध्ये जर मंजूर झाला तरच त्यांना कमीत कमी रक्कम मिळते. जर तुम्हाला रक्कम जास्ती मिळवायची असेल तर कोणत्या पिकाच्या कालावधीमध्ये तक्रार केल्याच्या नंतर भरपाईची रक्कम हे तुम्हाला दुप्पट मिळेल, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. पीक विम्याचा तुम्हाला दुप्पट कशा प्रकारे मिळवता येणार आहे, कोणत्या कालावधीमध्ये जर तुम्ही तक्रार केली तर जास्ती भरपाईची रक्कम मिळेल, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. त्यानंतर चौथा जो जिल्हा यामध्ये बुलढाणा जिल्हा आहे. त्यानंतर पाचवा जो जिल्हा यामध्ये वाशिम जिल्हा आहे. त्यानंतर इथं सहावा जो जिल्हा यामध्ये आलेला आहे जालना. तर सर्वात जास्ती कमीत कमी तक्रारी यामध्ये सर्वात जे काही कमी तक्रारी आलेली आहे त्यामध्ये जालनामध्ये आहे, परभणी आहे. त्यानंतर आठवा जो जिल्हा आहे हिंगोली जिल्हा आहे. नववा जो जिल्हा यामध्ये नांदेड. त्यानंतर दहावा जो जिल्हा यामध्ये बीड जिल्हा आहे. त्यानंतर 11वा जो जिल्हा आहे शेवटचा जिल्हा यामध्ये लातूर जिल्हा आहे. तर सर्वात जास्ती कमीत कमी क्षेत्र लातूरमध्ये आहे. तर यामध्ये सर्वात जे काही कमी नुकसान इथं जे काही बीड आणि लातूर, त्याचप्रमाणे परभणी आणि जालना अशा जिल्ह्यांमध्ये दाखवलेले आहे. सर्वाधिक जे काही अमरावतीमध्ये सर्वात जास्ती जे काही संख्या आहेत, तर आता आपण संख्या चेक करून घेऊया. तर अमरावतीमध्ये 90,255 जे काही बागायत शेतकऱ्यांचं क्षेत्र आहे, जे काही शेतकऱ्यांची इथं संख्या आहे. अकोल्यामध्ये 2,00,571, त्यानंतर यवतमाळमध्ये 26, 26,36,009, त्यानंतर बुलढाण्यामध्ये 14,84,023, त्यानंतर वाशिममध्ये 60,165च आलेले आहे फक्त तक्रारी. त्यानंतर अशाच शेतकऱ्यांची इथं मंजूर झालेले आहे. त्यानंतर जालनामध्ये 282च आहे फक्त. त्यानंतर परभणीमध्ये 201च आहे. त्यानंतर हिंगोलीमध्ये 27,742 आहे. त्यानंतर नांदेडमध्ये 61,79,011. त्याचप्रमाणे इथं बीडमध्ये जे आहे 127 आहे. त्यानंतर लातूरमध्ये जे आहे फक्त 32च आहे. तर आता यांचे जो काही निधी आहे ते या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. जर ज्या शेतकऱ्यांची भरपाईची रक्कम पीक विमा राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी 14447 तर यांच्याशी हेल्पलाईनशी नंबर साधून ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर भरपूर शेतकऱ्यांना आता क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून नवीन ॲप्लिकेशन इथं आलेले आहे तर त्याच्या माध्यमातून तक्रार इथं नोंदवता येत नाही. तर अशा शेतकऱ्यांनी कशा प्रकारे तक्रार नोंदवायची आहे नवीन प्रोसेसनुसार, त्याप्रमाणे जर आता रब्बीचा पीक विमा भरलेला असेल तर त्याचे सर्व शेतकरी बांधवांनी तक्रार नोंदवून घ्यायची आहे. जे की तक्रार नोंदवायचा जो काही कालावधी आहे ते 72 तासाच्या आत तुम्हाला तुमची तक्रार नोंदवायची आहे. कोणत्या कारण तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, सेल्फ म्हणजे स्वतःच्या शेतामध्ये जर नुकसान झालेलं असेल किंवा मल्टी, तर त्यामध्ये 2-3 हप्ता अपडेट आलेले आहेत जे की क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनमध्ये, त्यामधून तुम्ही तुमच्या पीक विम्याची पावतीसुद्धा डाउनलोड करू शकता. जर पीक विमा संदर्भात तुमच्या काही मनात शंका असतील, जर तुम्हाला पीक विमा जर अधिक काही मिळालेला नसेल, जे की 2022चा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला लाईव्ह की कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. जे की उर्वरित पीक विमा जर राहिलेला असेल तर ते कशा प्रकारे मिळवायच्या, तक्रारी कशा प्रकारे करायच्या, कोणत्या कालावधीमध्ये तक्रारी जर केल्या तर भरपाईची रक्कम जास्ती मिळेल. सर्व व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर पीक विमा संदर्भात जर काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.